आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात मोहाडी नगर पोलिसांची धडक कारवाई, 1 कोटी 2 लाखांचा अवैध विदेशी दारूसाठा जप्त, तस्कर जेरबंद. Dhule जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात पोलिसांनी कंबर कसली असून मोहाडी नगर पोलीस Thane यांनी मद्य तस्करांवर मोठी कारवाई करत जोरदार दणका दिला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका ट्रकमधून तब्बल 1 कोटी 2 लाख 16 हजार रुपये किमतीचा विनापरवाना विदेशी दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई लळिंग टोल नाका परिसरात सापळा रचून करण्यात आली. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणावर विदेशी मद्यसाठा आढळून आला. या प्रकरणी मध्य प्रदेश येथील एका मद्य तस्कराला अटक करून पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तपासादरम्यान जप्त केलेला मद्यसाठा विनापरवाना असल्याचं स्पष्ट झालं असून तो मालेगाव येथून Dhule परिसरात वितरित करण्याच्या उद्देशानं आणला जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. या धाडसी कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध दारू विक्री व तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून पोलिसांच्या या कठोर भूमिकेचं नागरिकांकडून स्वागत होत आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास मोहाडी नगर पोलिसांकडून सुरू असून या नेटवर्क मागील इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके सक्रिय करण्यात आली आहेत. अवैध धंद्यांविरोधात अशीच कारवाई पुढे सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
पोलीस स्टेशन हद्दीत काल दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी आम्हाला गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की टोलनाक्याच्या अलीकडील एक संशयित ट्रक आहे, ज्याच्यामध्ये अवैधरित्या गोवा विस्की नावाच्या दारूची वाहतूक होते. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे. सदर ट्रकची तपासणी करता त्यामध्ये 92,16,000 इतका मुद्देमाल, एकूण 1500 खोकी आणि त्यामध्ये बॉटल अशा एकूण 92 लाखाचा माल आणि 10 लाखाची ट्रक आम्ही गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आता पुढे करीत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये सध्या जो ट्रक चालक होता त्याच्याला आरोपी केलेला आहे. त्याला ताब्यात घेऊन आम्ही त्याचा PCR घेतोय. यानंतर सदरचा माल हा कुठून आला होता व कुठे चाललेला आहे याबाबत तपास करीत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.